भीमा तू?
हा.
अरे काय ते काय वरतो तू ते बैल आहे का काय?
ग- गाय आहे सरपंच.
कुठं चालला?
बाजारात विकायला घेऊन चाललं.
गाय विकायची तुला?
हो.
थांब, ओढू नको, ओढू नको, थांब, राहू दे, उभा राहिली तर खाऊ दे ते काहीतरी खाते ती.
हा. आव काय खात नाही ती.
भीमा, गाय दूध देते का?
बाजारात झाली. हा हा देते ना. काय सरपंच, गाय धरून देते. तुमच्या घरी काय बैल दूध देतोय?
तसं नाही रे बाबा.
हा
अरे बैल दूध देत असतो का कुठं?
हा.
अरे दुभती असती तर मी घेतली असती म्हणून विचारतोय.
आ, काय सरपंच दूध देते की?
गाय दुभती आहे?
हा
भीमा, गाय घेतली मी आता.
हा. घेतली म्हणजे बिगर पैशाची?
अरे अरे नाही रे बाबा, ह्या गायच्या बदल्यात तुला घरकुल देणार, पैसे बी देणार.
हा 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 हा. आ, मागच्या बोकडाचे पैसे राहिले.
अरे ते मागचे दिवस जाऊ दे ना, ह्याच्या बरोबर देतो. तुला माहित आहे का, माझ्या गोदाला गायचं दूध लयच आवडतो.
हा हा हा
अरे दुधापेक्षा दुधाची साय, बाबा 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 बाबा, साय तर अशी चाटू चाटूच खाती माझी गोदा.
हा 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 हा
सायपेक्षा दही, अरे वरपू वरपूच खाती अशी अशी करू करू दही.
बाबा काय सांगता?
हा, दह्यापेक्षा तूप कशात बी टाकते, पाण्यात सुद्धा दही टाकून पिते पाणी.
हा हा बाबा हा बरोबर आहे.
काय सांगा तुला, त्याच्यापेक्षा खवा, आरा आरा खवा तर भाकरी सारखाच खाती.
हा हा
आणि खव्यापेक्षा पेढा,
आमच्या
शिव्या खायच्यात का?
नको बाबा, तुमच्या बायकोच्या सगळं गाव परेशान झालंय.
हा भीमा, तू एक कर, ही गाय अशीच माझ्या घरी घेऊन जा, माझ्या दारात बांध आणि गोदाला सांग सरपंचाने कॅश पैशाने गाय विकत आणली.
हा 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 हा. आणि पैसे कुठे?
अरे तुला मी घरकुला देणार, पैसे बी देणार.
तुमचं काय खरं नाही बा, नक्की द्या का?
अरे गावचा सरपंच माझ्यावर विश्वास नाही.
अहो विश्वासच आहे, पण मागच्या बोकडाचेच राहिले तुमच्याकडं.
आता माझ्या कार्यकर्त्यांनी दिले नाही तर मी काय करू? अरे कार्यकर्ते इलेक्शनच्या काळात पैसे कमी वाटत होतो, माझे कार्यकर्ते देत होते ना.
हा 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 हा
आता राहिले असतील बोकडाचे, देणार तुला ह्याच्या बरोबर.
नक्की द्या का?
अरे तुझ्या लेकरा बाळासाठी घरकुल बघ.
मग नेऊन बांधू का घरी?
आज जा आपल्या गरीबान, हा गोदाला सांग गाय सरपंचानी पाठवून दिली म्हणून.
नक्की ना? बर बर.
जा.
<laughs> या भीमाला, अरे तुझी गाय तर घेणार ना तुला घरकुल ना तुला पैसा. चल हट.